माझा जिजाऊंचा,
हाणून न पाडल्यास संपूर्ण बहुजन समाजासमोर पुन्हा एकदा मोठा यक्ष प्रश्न उभा राहू शकतो.
ओबीसी एकजुटीचा. उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात OBC, SC, VJ, NT फुटीर डाव वेळीच हाणून न पाडल्यास संपूर्ण बहुजन समाजासमोर पुन्हा एकदा मोठा यक्ष प्रश्न उभा राहू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात OBC, SBC, SC, ST, VJ, NT असे सर्व मिळून सुमारे 52%हून अधिक आरक्षित समाज आहे.
उठ OBC जागा हो, संघर्षाचा धागा हो. उठ ओबीसी जागा हो,
या सर्व समाज बांधवांचा ठाम पाठिंबा महाराष्ट्रात सुरू असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाला आहे.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
याची जाणीव महाराष्ट्र
हैदराबाद गॅझेट. घेतात.
संपूर्ण
ओबीसी समाजाचं हे तुम्ही उपोषण सुरू केलंय, कशासाठी उपोषण सुरू केलंय?
सध्या महाराष्ट्रामध्ये
जागे व्हा.
हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे सरसकट मराठा समाज याला ओबीसीत स्थान देण्याचा प्रयत्न या शासनामार्फत होत आहे आणि असं केलं तर आमच्या 27% ओबीसी आरक्षणाला मोठ्या प्रमाणावर धक्का बसू शकतो. आणि त्यांनाच आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे नेते आहेत माननीय छगन भुजबळ साहेब, हाके साहेब, हे सर्व मंडळी, तसेच वडेट्टीवार साहेब, हे सर्व मंडळी, तसंच मुंडे मॅडम याही या संघर्षामध्ये सहभागी आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर दिनांक 28 रोजी महामोर्चा हा नागपूरमध्ये निघत आहे आणि या मोर्चाला या सिंधुदुर्गातून आमचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज आम्ही आणि त्याचबरोबर हे गॅझेट रद्द करावं ही आमची जोरकस मागणी आहे.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.